नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे साबुदाणा आणि बटाट्याची चकली. तर ही चकली आहे ना एकदम खुसखुशीत आणि जराही लाल न होता एकदम छान अशी तयार होते आणि बिलकुलही दाताला चिटकत नाही खाताना, किंवा चकलीमधला जो साबुदाणा आहे ना अगदी कडकही लागत नाही. खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत चकल्या तयार होतात. तर छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की राहा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर पहा, इथे ना मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणामध्ये पाहिला गेलं तर एक वाटी साबुदाणा आहे. तर तुम्ही ना घरातली कुठलीही वाटी घेऊ शकता, छोटी किंवा मोठी. आणि वजनीप्रमाणे पाहिलं तर अर्धा किलो साबुदाणा आहे. तर हा साबुदाणा आहे ना व्यवस्थित स्वच्छ नीट करून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे. तर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता ना साबुदाणा धुते वेळेस ना मी एकदम हलक्या हाताने धुवून घेणार आहे. तर पहा, मस्त असा साबुदाणा धुवून घेतलेला आहे. तर धुवून घेतल्याच्या नंतर हे पाणी आहे ना फेकून देणार आहे आणि यामध्ये ना स्वच्छ साफ पाणी घालणार आहे. तर साबुदाणा भिजत घालण्यासाठी मी पाणी घालत आहे. तर दोन ते तीन वेळा साबुदाणा धुवून घेतल्याच्या नंतर स्वच्छ पाणी घालून साबुदाणा आहे ना भिजत घालणार आहे. जो आपण नॉर्मल साबुदाणा भिजत घालतो ना खिचडीसाठी, तसाच भिजत घातलेला आहे. तर पहा, मस्त असा साबुदाणा भिजलेला आहे. तर हा साबुदाणा आहे ना मी सकाळी अकरा वाजता भिजत घातलेला होता आणि दिवसभर साबुदाणा भिजल्याच्या नंतर संध्याकाळी आठ वाजता मी साबुदाणा आहे ना तर खोलून घेत आहे आणि मस्त असा साबुदाणा भिजलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते बरं कसा साबुदाणा भिजलेला आहे तो. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा नरम साबुदाणा झालेला आहे. तर इकडे गॅसवर ना मी मोठा भांडं चढवलेलं आहे, तर त्यामध्ये घालत आहे पाणी. तर पाणी आहे ना जेवढा साबुदाणा घेतलेला होता ना एक वाटी, तर दीड वाटीच्या प्रमाणामध्ये पाणी घालून पाणी आहे ना छान गरम करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं पाण्याला ना उकळी आलेली आहे. तर गॅस बंद करून घेतलेला आहे आणि जो साबुदाणा खोलून घेतलेला होता ना तर तो यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर गरम पाण्यामध्ये साबुदाणा घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून घेतला ना तर आता हा साबुदाणा आहे ना रात्रभरासाठी असाच भिजत घालून ठेवणार आहे. तर साबुदाणा आहे ना गरम पाण्यामध्ये भिजणं खूप महत्त्वाचं आहे. तर पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी ना तर मी तुम्हाला दाखवते कसं झालेला आहे साबुदाणा. रात्रभर गरम पाण्यामध्ये भिजल्याच्या नंतर छान असा साबुदाणा फुललेला आहे, मस्त तयार झालेला आहे. तर याने ना चकल्या खूप छान होतात, लालही पडत नाहीत किंवा ना साबुदाणा कडक देखील लागत नाही चकल्यांमधला. तर पहा, आता ना मी इथे बटाटे घेतलेले आहेत आणि एक किलोच्या प्रमाणामध्ये मी बटाटे घेतलेले आहेत आणि उकडून घेतलेले आहेत. तर बटाटे आहेत ना अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे हे प्रमाण ना अगदी बरोबर आहे. त्याने चकल्या खूप छान तयार होतात. तर आता याची ना सालं काढून घेते.
तर इथे ना मी अर्धा किलो साबुदाणा बटाटा चकली तुम्हाला दाखवत आहे. तर त्यासाठी ना लागणारं प्रमाण सांगितलेलं आहे. तर जर तुम्हाला एक किलोची साबुदाणा बटाटा चकली बनवायची असेल ना तर तुम्ही एक किलो साबुदाणा आणि त्यासाठी ना दोन किलो बटाटे वापरलात ना तर ते प्रमाण अगदी बरोबर होणार आहे आणि त्याने ना चकल्या खूप छान तयार होतात. तर पहा अशा पद्धतीने ना मी आता सर्व सालं आहेत ना बटाट्यांची काढून घेते. तर तुम्ही पाहू शकता सर्व सालं ना मी आता काढून घेतलेली आहेत. तर अशा प्रकारची ना किसणी घेतलेली आहे. तर त्यामध्ये ना छान असे बटाटे किसून घेणार आहे. तर काय होतं, चकल्या करताना ना त्रास होत नाही आणि बटाटे आहेत ना म फोडी मोठ्या राहिलेल्या त्या साच्यामध्ये ना अडकत नाही, छान चकल्या पडल्या जातात. तर अशा पद्धतीने छान मी ना बटाटा आहे तो व्यवस्थित असा किसून घेतलेला आहे. तर आता ना याच पद्धतीने बाकी सगळे बटाटे आहेत ना तर किसून घेतलेले आहेत. तर पहा आता या पुढची प्रोसेस करायला घेऊ. तर इथे ना मी हा साबुदाणा जो खोलून घेतलेला होता ना यामध्ये ना उकळून घेतलेले बटाट्याचा जो किस होता तो घालत आहे. तर ह्या चकल्या आहेत ना मी साध्या बनवत आहे. जर तुम्हाला उपवासासाठी बनवायचे असतील ना तर यामध्ये हिरवी मिरची कुटून घातलात ना तरीही चालेल, किंवा लाल मिरची तुम्हाला उपवासाला लाल मिरची किंवा जिरे वगैरे चालत असतील ना तर कुटून घाला, खूप छान लागतात. तर मी साधेच बनवत आहे, त्यासाठी यामध्ये ना फक्त घालणार आहे मीठ. तर चवीपुरतं मीठ घालून घेत आहे. मी साधं मीठ वापरलेलं आहे, तुम्हाला उपवासाचं घालायचं असेल तर ते मीठ घातलात ना तरीही चालेल. तर आता मीठ घातल्याच्या नंतर सर्व एकजीव करून घेणार आहे. तर चकलीचं मिश्रण आहे ना चमच्याने एकजीव होणार नाही व्यवस्थित, म्हणून मी हाताने करणार आहे. तर हाताने आहे ना छान साबुदाणा एकसारखा मळला जातो आणि छान अशा चकल्या तयार होतात. त्यासाठी ना हातानेच करावेत, तर म्हणजे छान असं पीठ तयार होतं. तर पहा चकली बनवण्यासाठी छान असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर चकल्या बनवून घेण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर हा ना चकलीचा साचा घेतलेला आहे. तर यामध्ये ना आता मिश्रण भरून घेणार आहे. तर इकडे बाजूला ना मी चकली बनवण्यासाठी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर आता साच्यामध्ये आहे ना मिश्रण भरून घेते. तर चमच्याने असे व्यवस्थित मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे चकली तुटत नाही किंवा मध्येच हवा भरली जाते ना म्हणून चकली मध्ये मध्ये तुटते, म्हणून अशा पद्धतीने ना छान व्यवस्थित दाबून दाबून पीठ आहे ना मिश्रण चकल्यांचं ते भरून घ्यायचं आहे. म्हणजे चकल्या बनवताना ना तुकडे पडत नाही, छान अशी चकली तयार होते एकसारखी. तर अशा पद्धतीने ना मी छान मिश्रण भरून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर आता ना याचं वर झाकण लावून घेते आणि ना चकल्या बनवायला घेते.
तर ह्या चकल्या आहेत ना मी घरामध्येच बनवून घेणार आहे आणि नंतर ना पूर्ण तयार झाल्या की मग उन्हाला नेऊन ठेवणार आहे. तर पहा आता चकल्या बनवायला घेऊ. चला पूर्ण तयारी झालेली आहे, तर चला तर मग आता चकल्या बनवायला घेऊ. तर पहा चकली बनवता वेळेस ना अजिबात तुटत देखील नाही. तुम्ही पाहू शकता किती छान अशी चकली पडत आहे. तर याचं कारण एकच आहे की पीठ देखील छान मळलेलं आहे आणि आपण सोऱ्यामध्ये जे मिश्रण भरलेलं होतं ना ते देखील व्यवस्थित असं दाबून भरल्यामुळे छान चकली पडत आहे. तर याच पद्धतीने ना मी सगळ्या चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता या चकल्या आहेत ना मी मस्त दोन दिवस उन्हाला वाळवून घेणार आहे. तर दोन दिवसानंतर पहा मस्त अशी चकली तयार झालेली आहे. अगदी कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळलेले आहेत, अगदी चुरा देखील झालेला नाही. आता ना मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तर तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि चकल्या आहेत ना तळून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चकली छान फुलून वर येत आहे. तर सुरुवातीला तेल आहे ना छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर मध्यम गॅसवर छान चकल्या तळून घेत आहे. तर पहा मस्त अशी चकली किती मोठ्या साईजमध्ये झालेली आहे, अगदी लाल देखील पडलेली नाही, पांढरी शुभ्र चकली तयार झालेली आहे. आणि ही चकली आहे ना खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तर आणखीन मी काही चकल्या आहेत ना त्या तळून घेते. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे फुलून वर येत आहेत आणि एकदम पांढऱ्या शुभ्र होत आहेत, जराही लाल होत नाहीत. छान असे चकल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही ना याच पद्धतीने उपवासाच्या देखील चकल्या बनवू शकता, अगदी चविष्ट लागतात आणि ना खूप छान तयार होतात, खुसखुशीत आणि कुरकुरीत. तर पहा सर्व चकल्या आहेत ना मी तळून घेतलेल्या आहेत. तर चकल्यांची तुम्ही साईज पाहू शकता, अगदी तीन पट चौपट फुललेली आहे. किती मस्त अशी चकली छान तयार झालेली आहे. आणि या चकल्यांना ना अजिबात तेल देखील निघालेलं नाही. तुम्ही पाहू शकता तेल दिसतच नाही बिलकुल. अशा कोरड्या छान चकल्या बिना तेलाच्या छान तयार झालेल्या आहेत. आणि तेल ना तळताना देखील जास्त तेल पीत नाही चकल्या, अशा छान चकल्या तयार झालेल्या आहेत. तर पहा तोडायला घेतली ना तर अगदी सहज तुकडे पडत आहेत आणि ना तुम्ही याचा आवाज देखील ऐकू शकता. तर पहा मस्त पांढरी शुभ्र कुरकुरीत आणि खुसखुशीत साबुदाणा बटाटा चकली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझं चॅनल जर पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.